मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मला तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. जे कोणी नवीन यूट्यूबर असतील किंवा ज्यांना यूट्यूबचं चॅनल ओपन करायचं आहे त्यांच्यासाठी मला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये ना एक एवढी मोठी चूक केलेली आहे ना की त्या चूकचा मला खूप अजूनही पश्चाताप होतो. आणि ती चूक म्हणजे अशी की माझा एक शॉर्टचा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये मोबाईलचं अडिक्शन दाखवलं होतं मी की मोबाईलच्या जास्त आहारी गेल्यावर काय होते. तर तो माझा व्हिडिओ जवळपास नऊ लाख अठ्ठावीस हजार लोकांनी बघितला होता. आणि तेव्हा माझ्या लक्षात नाही आलं की मी आता ट्रेंडिंगमध्ये आहे, मला आता रोज व्हिडिओ टाकायला पाहिजे. पण माझ्या ते लक्षात नाही आलं आणि मी त्याला इग्नोर केलं एक प्रकारचं. आठ दिवसातून, दहा दिवसातून, पाच दिवसातून असं एक एक व्हिडिओ टाकत राहिलो. आणि मला आज कळते जवळपास हे गोष्ट होऊन आता चार साडेतीन वर्ष होत आहेत. आज मला ह्या गोष्ट लक्षात येते की मी ती लई मोठी चूक केलेली आहे. कारण आतापर्यंत जेवढेही यूट्यूबर आहेत ज्यांनी माझ्या आधी पण चॅनल चालू केलेलं आहे, असे भरपूर लोक आहेत की ज्या लोकांनी तीन महिन्यात, सहा महिन्यात, एक वर्षात आज चांगल्या लेवलला आहेत, आज त्यांचे फॉलोअर्स भरपूर आहेत. आणि मी एक चूक केली ही की तीच. तर मला सांगायचं एवढंच आहे तुम्हाला की जर तुमचा एक व्हिडिओला सपोज आता तुम्हाला डेली आठ ते दहा असे तुम्हाला व्ह्यूज येत आहेत, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, पण ज्या दिवशी तुमचे व्ह्यूज चार पटने पाच पटने वाढलेत, समजायचं तुम्ही ट्रेंडिंगमध्ये आहात आणि तिथून तुम्ही डबल जोमाने काम करायला पाहिजे, तर तुम्ही याच्यामध्ये सक्सेस होऊ शकता. बस मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. मला असं नेहमी वाटायचं की व्हिडिओ परफेक्ट करण्यासाठी आपल्याकडं रिंग लाईट पाहिजे, ट्रायपॉड पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे असं वाटायचं मला. पण तसं काही नाही मित्रांनो, तुमचा जो कंटेंट आहे हा तुम्ही किती डेली टाकता त्याच्यावर खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ते म्हणतात ना कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सी एवढी महत्त्वाची आहे ना खूपच. आता माझ्या लक्षात आलं की कन्सिस्टन्सी काय आहे आणि त्याची पॉवर किती आहे. तर त्याच्यामुळे ना मित्रांनो, जे मी चूक केली ती तुम्ही कधीच करू नका. एकदा का तुम्ही सुरुवात केली का तुम्ही थांबायचंच नाही. आता मी तर थांबणारच नाही. मला फार कितीही महत्त्वाचे कामं असू द्या, काय असू द्या, एक तर व्हिडिओ मी रोजचा टाकणार म्हणजे टाकणार. मग हो भले तो शॉर्टचा व्हिडिओ का असेना, पण मी दररोज एक व्हिडिओ टाकणार. हे माझी आता मी स्वतःला कमिटमेंट केलेली आहे. तर तुम्ही पण स्वतःला अशी कमिटमेंट घेऊन सुरुवात करा, नक्कीच तुम्ही पण सक्सेस होणार. आणि सक्सेस होणं सोपं पण नाही आणि विचार केला तर अवघड पण नाही, फक्त सातत्य खूप महत्त्वाचं आहे. बस मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. तर भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद.